संत निरंकारी मिशन अंतर्गत संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने भारत सरकारच्या स्वच्छता हीच सेवा कार्यक्रमाअंतर्गत सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या आदेशानुसार 2 ऑक्टोबर 2024 रोजी कोल्हापूर रेल्वे स्टेशन येथे सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत स्वच्छता अभियान राबवण्यात येणार असून, तरी कोल्हापूर झोनमधील सर्व ब्रँचेसचे सेवादल, युनिट्समधील अधिकारी गण व सेवादलचे सदस्य आणि सर्व सात संघटने ह्या स्वच्छता अभियानमध्ये भाग घेऊन सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त करावे ही विनंती. स्थळ व वेळ: कोल्हापूर रेल्वे स्टेशन, सकाळी 9 ते दुपारी 1पर्यंत. आपली विनंती, श्री अमरलाल निरंकारी, zonal in-charge, Kolhapur, mobile number 9325583923. दुसरे श्री शहाजी पाटील, क्षेत्रीय संचालक, कोल्हापूर क्षेत्र, मोबाईल नंबर 9373727787. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. दुई निरंकार. होलसेल व रिटेल दुकानदारांना लागणारे सर्व प्रकारचे पॅकिंग साहित्य, पॅकिंग पेटी, पॅकिंग सुतळी, सर्व साईज टिस्को टेप, सर्व size jumbo carry bag, non woven कापडी bag, D cut carry bag, dress packing, customer carry bag wholesale दरात. शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, मेन रोड, गांधीनगर. संपर्क 9373803025, 9881671400. Yummy Absolute Shawarma now open at Shiroli. Buy one shawarma at rupees 80, buy two shawarma at rupees 150. Offer only for dine-in customers. Visit us today and enjoy Absolute Shawarma, the original shawarma taste. Contact number, mobile number 9579103713. Do visit us today and enjoy delicious shawarma.